हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, I hope मस्त मजेत आणि खूप छान झाडांची काळजी घेत तुमचा उन्हाळा तुम्ही देखील एन्जॉय करत असणार. मंडळी, आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण उन्हाळ्याचं सीझन असल्यामुळे झाडांना एक वेळ नाही तर दोन वेळ पाणी देत असणार, पण आपल्याला त्यासाठी पाण्याचं नियोजन करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणणार की कुंडीतील झाडांना पाण्याचं नियोजन करण्यासारखं काय आहे, सकाळी एक वेळेस आणि संध्याकाळचं एक वेळेस पाणी झाडांना दिलं म्हणजे झालं. पण मंडळी, असं नाही आहे. झाडांना योग्य प्रकारे पाणी जर दिलं तर मात्र बऱ्याच ज्या काही आपल्या समस्या असतात की झाडांना वेळोवेळी पाणी देऊन देखील जर झाडं सुकत असतील, जळत असतील, तर त्यामागची जी काही कारणं आहे ना ती आजच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो मंडळी, आजचा व्हिडिओ आपला एक विशिष्ट असा झाडांना पाणी देण्याचं तंत्र म्हणा किंवा पद्धत यावर अवलंबून आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर लगेच दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग मंडळी, या उन्हाळ्यात कुंडीतील झाडांना पाण्याचे नियोजन तयार करूया. त्यातल्या त्यात झाडांना पाणी देण्याची एक विशिष्ट अशी पद्धत असते किंवा जी काही टेक्निक असते ती कुठली असते ते आपण पाहूया. मंडळी, कुठल्याही झाडाला जर पाणी कमी झाले तर ते सुकते आणि नंतर त्याला आपण जर पाणी दिले तर त्या झाडाला तरतरी येऊन ते पुन्हा टवटवीत होत असते. पण पाणी जर अतिप्रमाणात झाले तर 99% झाड हे मरत असतं. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला सिंपल अशी टेक्निक यूज करायची आहे आणि ती म्हणजे डीप फिंगर मेथड. वेळोवेळी बऱ्याच अशा व्हिडिओमध्ये डीप फिंगर मेथड ही कशी वापरायची हे मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. सो मंडळी, पाणी देण्याची एक सोपी पद्धत अशी आहे की कुंडीतील माती ही बोटाने चेक करायची. जर कुंडीतील मातीचा वरचा थर म्हणजे 1 इंचपर्यंत सुकलेला असेल तेव्हा त्या झाडाला आपल्याला पाणी द्यायचे असते. आणि महत्त्वाचे म्हणजे कुंडीतील जी काही माती आहे ती व्यवस्थित पाण्याचा निचरा करणारी असायला हवी. पाण्याचा व्यवस्थित प्रकारे जर निचरा करणारी आपली माती असली म्हणजेच पाणी दिल्यानंतर कुंडीमध्ये पाणी हे साचून राहता कामा नये आणि त्या ठिकाणी त्याचा चिखल होऊ नये. त्यासाठीच कुंडीला ज्या खालच्या बाजूला जे काही ड्रेनेज होल असतात ते ड्रेनेज होल असणं देखील गरजेचं आहे. आणि जर ड्रेनेज होल असेल तर ते मात्र मोकळे असायला हवे, त्यामध्ये माती किंवा दगड जे काही असतं ते स्टक असायला नको. जर ड्रेनेज होल, त्यासाठीच आपण वारंवार कुंडीचा ड्रेनेज होल देखील चेक करत राहायला हवे. कुंडीतील पाण्याचा व्यवस्थित निचरा जर झाला नाही तर कुंडीत पाणी साचून झाडांची मुळे कुजून झाड दगावू शकते.
त्यासाठी आपण नेहमी ज्यावेळेस झाडांना पाणी देतो त्यावेळेस त्या ड्रेनेज होलमधून बाहेर पाणी आले किंवा नाही हे चेक करणं मात्र वेळोवेळी तेवढेच गरजेचे आहे. जर झाडाच्या कुंडीतून पाणी बाहेर येत असेल तर समजून घ्या की तुमच्या कुंडीतील झाडाचं किंवा जे कुंडीचं ड्रेनेज होल आहे ते फ्री आहे. सो त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मुळं सडण्याची किंवा खराब होण्याचे चान्सेस नसतात. सो मंडळी, त्यानंतर सेकंड मेथड म्हणजे झाडांना पाणी देताना जेव्हाही आपण कुंडीतील मातीचा वरचा थर सुकत असेल तेव्हा भरपूर असं पाणी द्यावे, इतके की ते ड्रेनेज होलमधून बाहेर पडले पाहिजे. नाहीतर काही वेळेस आपण थोडेच पाणी देतो, त्यामुळे ते पाणी फक्त खोडाजवळ राहते, झाडाच्या मुळांपर्यंत मात्र ते पोहोचतच नाही. मग आपणास असे वाटते की मी रोज तर पाणी घालते पण तरी देखील झाड का सुकत आहे? एवढे थोडे पाणी घातले तर ते झाड सुकणार आहे आणि त्या झाडाच्या मुळांपर्यंत ते पाणी मात्र जातच नाही आणि परिणामी मुळे हे सुकून झाड देखील सुकायला लागत असतं. मंडळी, काही लोक म्हणतात की झाडांना जर जास्त पाणी दिले तर त्याने झाडं देखील खराब होत असतात. हो, ते देखील बरोबर आहे, पण मग पावसाळ्यात असं का होत नाही? पावसाळ्यात झाडं का खराब होत नाही? तर त्याचं उत्तर म्हणजे पावसाळ्यात जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आपण झाडांना पाणी देतच नसतो आणि अशा वेळेस आपल्या कुंडीतलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रेनेज होल मात्र फ्री असायला हवे. पाऊस कितीही पडला तरी मात्र पावसाचं पाणी हे कुंडीत साचायला नको. त्याचप्रमाणे पावसाच्या पाण्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण देखील भरपूर असतं आणि ते झाडांच्या वाढीसाठी देखील पोषक असतं. सो हे झालं पावसाळ्यातलं. आता वळूया ते हिवाळ्याकडे. सो मंडळी, हिवाळ्यामध्ये देखील पाणी देताना 1 ते 2 दिवसाआड द्यायला हवे आणि 1 ते 2 दिवसाआड दिलं तरी देखील चालत असतं, कारण वातावरण हे थंड असतं आणि त्यामुळे दिलेल्या पाण्याचं बाष्पीभवन होण्याचं प्रमाण देखील कमी असतं. तसंच हवेमध्ये मॉइश्चर देखील वाढलेलं असतं, त्यामुळे 1 ते 2 दिवसाआड हिवाळ्यामध्ये झाडांना पाणी दिलं चालत असतं. मात्र उन्हाळ्यामध्ये आपल्याला रेग्युलरच्या बेसिसवर पाणी देणं महत्त्वाचं आहे आणि ते देखील एक वेळेस नसून तर ते देखील 2 वेळेस द्यावं लागत असतं. सो मंडळी, उन्हाळ्यात मात्र झाडांना सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत किंवा शक्यतो सूर्यास्तानंतर पाणी दिलेले हे कधीही चांगले असते. भर उन्हात 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता झाडांना कधीही पाणी देऊ नये, कारण कुंडीतील माती ही गरम झालेली असते. अशात जर झाडांना पाणी दिले तर गरम मातीमुळे झाडांची मुळे देखील हे गरम होत असतात आणि या गोष्टीचा झाडांना देखील त्रास होत असतो. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये सेकंड टिप महत्त्वाची म्हणजे की झाडांना अशा प्रकारे आपल्याला पाण्याने फवारा मारून घ्यायचा आहे, म्हणजे शावरिंग करायची किंवा त्याची अंघोळ करून घ्यायची आहे.
झाडांच्या पानांवर भरपूर अशी धूळ ही उन्हाळ्यात जमा होत असते. त्याने त्यांची जी फोटोसिंथेसिस किंवा जी काही अन्न बनवण्याची प्रक्रिया होत असते ती त्याने स्लो होत असते. त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी एकदा झाडांना अशा प्रकारे छान प्रमाणे थंड पाण्याचा एकदा फवारा करून घ्यायचा असतो. आणि ज्या ठिकाणाहून आपण झाडांना कटिंग केलेली असते आणि त्या ठिकाणी जर तुम्ही पाण्याचा फवारा दिला तर त्या ठिकाणाहून पुन्हा नवीन फांद्या किंवा नवीन ब्रांचेस यायला देखील मदत होत असते. सो मंडळी, तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी मी झाडांना ज्यावेळेस पाणी दिलेलं आहे, सो जे काही हँगिंग प्लांटर्स आहेत त्यांचे देखील ड्रेनेज होल अगदी फ्री आहेत. सो त्या ठिकाणाहून पाणी हे बाहेर पडत आहे. सो नेहमी आपल्या कुंड्यांचे ड्रेनेज होल मात्र वेळोवेळी चेक करायला हवे. मंडळी, पाणी देण्याच्या नियोजनामध्ये आपण आतापर्यंत फक्त जे काही आउटडोअर प्लांट्स आहेत त्याबद्दलच आपण बोलत होतो. आता वळूया ते म्हणजे इंडोर प्लांट्स असो किंवा जे काही कॅक्टस वर्गातले जे काही प्लांट्स असतात त्यांच्याविषयी. मंडळी, उन्हाळ्यामध्ये देखील बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की कॅक्टस वर्गीय झाडांना हे पाणी लागतच नाही, तर मात्र तसं नाही आहे. त्या झाडांना देखील पाणी लागत असतं, पण ते अति कमी प्रमाणामध्ये. आणि विशेष म्हणजे कुंडीतील माती जर पूर्ण कोरडी झालेली आहे असं ज्यावेळेस तुम्हाला जाणवलं त्यावेळेस मात्र त्याला पाणी द्यायला हवे. आणि त्यानंतर हे जे काही पाणी देण्याचं आपली मेथड आहे ती त्या तिथल्या वातावरणाशी किंवा तुम्ही जे काही प्लांट्स कुठे ठेवलेलं आहे, खिडकीजवळ आहे, सावलीच्या ठिकाणी आहे किंवा उन्हाच्या ठिकाणी आहे, म्हणजे त्या वातावरणानुसार पाणी देण्याचं जी काही मेथड आहे ती आपण त्या ठिकाणी यूज करायला हवी. विशेष म्हणजे कुंडीतील माती ज्यावेळेस पूर्णपणे कोरडी झालेली असते त्यावेळेस मात्र आपल्याला प्लांट्सला हे पाणी द्यायला हवं. आठवड्यातून दोनदा पाणी दिले तरी मात्र कॅक्टस वर्गीय असो किंवा इंडोर प्लांटसाठी मात्र भरपूर आहे. सध्या उन्हाळा आहे त्यामुळे हवा ही कोरडी झालेली आहे आणि त्यानंतर मातीमध्ये किंवा पाण्याचं बाष्पीभवनाचं जे काही प्रमाण आहे ते देखील वाढलेलं असतं. त्यामुळे तुम्ही अशा वेळेस आठवड्यातून 3 वेळेस देखील इंडोर प्लांट्सला पाणी देऊ शकता, पण कुंडीतील होलमधून पाणी बाहेर येणं हे महत्त्वाचं आहे. सो मंडळी, अशा प्रकारे वेळोवेळी जर तुम्ही झाडांना अशा प्रकारे वेळोवेळी पाणी देत गेले आणि त्यांच्यावर दिवसातून एक वेळेस जर पाण्याचं अशा प्रकारे फवारा केला तर झाडे हे हिरवीगार आणि टवटवीत राहण्यास देखील मदत होत असते. याने झाडाची जी काही पाने आहे ती देखील कोरडी होत नाही किंवा झाडाचे जे काही खोड आहे ते देखील खराब होत नसतं. चला तर मग मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये झाडांना पाणी देण्याचं जे काही नियोजन किंवा जी काही माहिती मी तुमच्याशी शेअर केली ती कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र अजिबात कंजूसी करू नका. दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा आणि हा व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर लगेच दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारा पुढचा गार्डनिंगचा व्हिडिओ तुम्ही माझा मिस करणार नाही.
सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारे जे काही माझे आठवड्यातले 3 ते 4 व्हिडिओ असतात त्याचे अपडेट तुम्हाला राहील आणि तुम्ही देखील तुमच्या गार्डनिंगमधल्या किंवा तुमच्या बाल्कनीमधील झाडांची वेळोवेळी जर काळजी घेतली तर ते देखील छान प्रकारे फुलांनी बहरण्यास ती मदत होईल. चला तर मग मंडळी, भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे बाकी व्हिडिओंचा देखील आनंद घ्या. मोगरा रिगार्डिंगचे देखील मी आता सध्या 2 ते 3 नवीन व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तुमच्या देखील बाल्कनीमधील मोगऱ्याला अजून फुलं आले नसतील, कळ्या तयार झालेल्या नसतील तर मात्र तुम्ही देखील तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्याप्रमाणे त्या मोगऱ्यावर त्याप्रमाणे कामं करा. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र take care and bye. Happy gardening.